त्या अंतर्गत ग्रामपंचायत उमरोळी इथे आलो आहे मी. आणि त्या अभियानाचा उद्देश तोच आहे की ज्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्या गावातल्या प्रत्येकाने किती त्याचा उपभोग घेतला आहे आणि ज्यांनी घेतल्या आहेत त्यांनी त्याचं काय केलं आहे हे बघण्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत. आणि मग त्यातून जे ज्यांनी विशेष करून स्पर्धेत भाग घेतला आहे, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियाना अंतर्गत ज्या स्पर्धा आहेत त्याच्यात भाग घेतलेला आहे, त्याच्यामध्ये शासनाचं काय होतं, काय काय लोक त्याचा उपयोग करून घेत नाही, त्या अशाच फुकट जातात आणि ते गाव समृद्ध करत नाही. पण मी इथे आल्यावर बघितलं की तुमच्या उमरोळी ग्रामपंचायतीने एवढं सुंदर ग्रामपंचायत आहे तुमची, शिस्तबद्ध आणि खूप छान, म्हणजे अशी प्रत्येक गावाची असावी असं मला वाटतं, कारण कोणाला अडचणी येणार नाही असं सगळं तक्त्यावर सुद्धा आहे. बोललं जातं की बाबा तिथे जे अधिकारी जे वर्ग आहे सेवा करणारे ते सुद्धा सांगतात. त्यामुळे उत्तम अशी बिल्डिंग ग्रामपंचायतीची आहे. आणि आता यापुढे मी पुढे जाणारच आहे, सगळ्या काय काय योजना सरकारी शासनाच्या घेतल्या आहेत त्या बघायला. आणि ह्या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्यांनी एक लक्षात ठेवा की सगळे पॉईंट्स पाहिजेत आपल्याला, एकही पॉईंट्स गेला नाही पाहिजे. म्हणजे साध्या साध्या गोष्टीमुळे पॉईंट्स जाऊ शकतो. साधी गोष्ट म्हणजे घरपट्टी पाणीपट्टी हे साधं आहे, ह्याच्यामुळे पण जाईल, त्यामुळे तुमचा तसाही नंबर येणार नाही जर तसं झालं तर. त्यामुळे एकतीस मार्चपर्यंत आहे तुम्हाला सवलत, लवकरात लवकर ते जे राहिले काम ते पूर्ण करा आणि नक्की तुमचं गाव नंबरात आणा, कारण ते पहिल्या नंबरात येणं गरजेचं आहे. आतापर्यंत तुम्ही घेतलीच सगळी बक्षिसं, हे ह्या या वर्षी सुद्धा या अभियानाचं बक्षीस तुम्ही घ्यावं असं मला वाटतं. लहान मुलं इथे आहेत म्हणून म्हणून सांगतो की मी शाळेत होतो, शाळेत माझं अक्षर खूप छान होतं त्यावेळी. म्हणजे मला ना मी दाखवलं सरांना ना, हे बघा सर मी शुद्धलेखन लिहिलंय, तर मला सांगायचे हे शंभर वेळा लिहून आण, एवढं छान अक्षर. आणि मला खूप म्हणजे त्यांना खूप काळजी होती शाळेला माझी की याला ना जीवनसत्व मिळावे म्हणून मला आल्या आल्या वर्गाच्या बाहेर उभं करायचे उन्हात, एवढा हुशार. म्हणजे एकदा तर मी पाढा जो आहे, गणित माझा खूप आवडीचा विषय, आता एवढा अभ्यास केल्यावर आवड कळलीच असेल, तर मी एवढा हुशार की मला पाढा म्हणायला सांगितलं, तर माझा मित्र आणि मी आम्ही मागच्या बेंचवर बसायचो, त्यामुळे मस्तीत काय विचारच करू नका तुम्ही, काय असतो आम्ही हुशार. तर पाढा म्हणाल तर मी पाढा असा म्हटला तो तुम्ही म्हणायचा नाही, मी म्हटलं बे एके बे, बे दुने अह, बे त्रिक अह, बे चोक अह, बे पाची अह, बे सक अह, बे साती ए, बे अटी अह, बे नवे ए. तो बाजूचा बोलला, यार काय बोलतोस? मी म्हणलं बे आहे तुझ्या आईचा भाऊ. त्यामुळे तसं पाडापाठ नाही करायचं. म्हणजे आता अजून एक, आता लाडकी बहीण योजना तर आलीच आहे. पूर्वी असायचं की बाबा चला नवऱ्याकडे रिचार्ज करायला पैसे द्या, ते मागायला लागायचं. आता ते दिवस नाही आहेत. आता तुम्ही छान एकदम म्हणजे स्वतःच्या पायावर उभे आहात. बचत गट योजना आहे ती तुम्ही करताय, म्हणजे जी योजना शासनाने दिली ती तुम्ही राबवताय आणि त्या ह्याच्यावर तुम्ही स्वतःच्या पायावर उभे आहात. तर आता रिचार्ज मागत नाही, आता नवराच तुमच्याकडे हॉटस्पॉट मागतो की आम्हाला दे बाबा हॉटस्पॉट, पगार झाला का म्हणून विचारतो, तुम्हाला मान मिळतोय, हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे आमचं तुम्हाला सांगतो, आमचे मित्र आहेत आता शासकीय अधिकारी, खूप स्ट्रेसमध्ये असतात. म्हणजे नोकरी अशी आहे ना, ही बायकोसारखी असते, मिळाली तर सोडता येत नाही. एक तर हा मिळाली तर सोडता येत नाही आणि सोडली तर दुसरी करता येत नाही. हा, नोकरी नोकरीबद्दल. आणि अजून एक खूप महत्वाचं की आपल्या नोकरीपेक्षा दुसऱ्याचीच नोकरी जास्त आवडते. त्यामुळे खरंच एक स्ट्रेसमध्ये अधिकारी असतात, त्यामुळे त्यांना हसवायचं काम म्हणजे आम्ही करतो, आमच्याकडून होतंय. आणि मला एवढी आशा आहे की तुमची ग्रामपंचायत नंबरात येईल आणि तो नंबर मारून देईल.